हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जास्त काही सांगणार नाही आहे, एक छोटीशी माहिती देणार आहे, ते तुम्ही बघू शकता. तर कारण की असं वाटलं की सांगावं, कारण की सगळ्यांपर्यंत हे पोचणंसुद्धा गरजेचं आहे. तर मी ते दाखवतो तुम्हाला, तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे. आपण आलो आहोत आत्ता रिसेंटली आडोशी या ठिकाणी, जिथे आडोशीचा वॉटरफॉल म्हणून एक फेमस धबधबा आहे. या इकडे हा रोड येते, तिथं डॅम आहे, त्या डॅमचं तिथं तलाव आहे, मोठं तलाव आहे. आणि ही माझी रिक्षा आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे महत्त्वाचं म्हणजे ते म्हणजे missing link road, जो Mumbai - Pune एक्सप्रेसवेला लागूनच आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हा missing link road आहे. हा missing link रोडचं काम चालू आहे आणि बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि रहदारी अजून चालू झालेली नाही आहे, गाड्या अद्याप सोडत नाहीत. तर ते बघू शकता तुम्ही, ते बघा, हे बघा, हे ब्रिजचं काम चालू झालेलं आहे, पूर्णपणे काम झालेलं आहे. जवळजवळ 70 ते 80% काम झालेलं आहे. थोड्याच वेळ काही दिवसामध्ये आपल्या सेवेसाठी हा missing link road चालू होणार आहे. तर ही सुंदर अशी कल्पना इथं साक्षात उतरण्याचं काम बरेच वर्ष हा काम चालू होता, गेली 5 वर्ष हा काम चालू होता. तर आता काम झालेलं आहे, बऱ्यापैकी काम झालेलं आहे. तर काही काही थोड्याच दिवसात तुमच्यासाठी हा रस्ता खुला करण्यात येईल. Missing link road सुंदर असं काम केलेलं आहे. हे बघा, हे आडोशी म्हणून गाव आहे आणि ते गावाचा हा रस्ता आहे, हा इथून हा रोड आहे. तर हे इकडं बघा, ते सुद्धा तुम्हाला तिकडं बघायला भेटेल की तिकडं हिरानंदानी माउंट, अल्ट्रा माउंट हिरानंदानीची अशी सुंदर अशी साईट चालू आहे. तर तिकडं प्लॉटिंग करून बंगलो बनवण्याचं काम करतात. ते तिथं 2 बंगले दिसत आहेत, आता तुम्हाला मोबाईलमधनं दिसत तर माहीत नाही, पण तिकडं 2 बंगल्यांचं काम चालू आहे. सुंदर असं काम झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता missing link रोडचं कामसुद्धा. तर मी हेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या मार्फत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा अँड लाईक करा. चलो बाय गाय. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी मागाशी ब्लॉग कट केला होता, पण आता सध्या मी परत चालू केलेला आहे, कारण की नजारा तुम्हाला दाखवण्याचं माझी इच्छा झालेली आहे. तुम्ही बघू शकता हा नजारा बघा, काय सुंदर वाटतंय. हा डॅम आहे, हा आडोशीचा डॅम आहे. आडोशीचा वॉटरफॉल म्हणून खूप फेमस आहे. पावसाळी खूप मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी असते आणि ते बघणंसुद्धा गरजेचं आहे. आणि इकडूनसुद्धा बघा, तुम्हाला बघायला भेटते missing link road तुम्हाला बघायला मिळतंय. आणि इथे बाजूलाच माझ्या मामाचं गाव आहे, मामाचं गाव आहे आणि मामाचंच गाव आहे इकडे, आतकर गाव म्हणून मामाचं गाव आहे. आणि हे बघा आडोशीला सुद्धा आमचे नातेवाईक राहतात. काय सुंदर नजारा वाटतोय. आणि इकडून तुम्हाला बघायला भेटेल ते बघा, तिकडं हिरानंदानीची साईड, ते तिकडं 2 बंगले, ते बघा, ते बघा काय सुंदर वातावरण आहे, काय शांतता आहे, एकदम शांत जागा आहे, खूप छान वाटतंय. नक्कीच मी तुम्हाला विनंती करेल की नक्कीच तुम्ही इथं भेट द्या, सदिच्छा भेट द्या. आता नका येऊ, पण आता खूप ऊन आहे. तुम्ही पावसाळी या, पावसाळी सुंदर वातावरण असेल, थंड वातावरण असेल, इकडं निसर्गाचे एकदम धुकं वगैरे असतील, खूप छान वाटेल. तर मी तुम्हाला सांगेल की नक्कीच तुम्ही इथे सदिच्छा भेट द्यायला या. पावसाळी खूप सुंदर असं वातावरण बघा, तुम्ही बघणंसुद्धा गरजेचं आहे. आणि इकडं माझी रिक्षा आहे आणि रिक्षामध्ये आम्ही आलेलो आहे आणि रिक्षामधून आम्ही आता जाणार आहे. पण अक्षरशः जे कामासाठी आलो आहे ते काम काय आम्हाला भेटत नाही आहे आणि तो एरिया पण सुद्धा आम्हाला भेटत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा सुंदर असा missing link road. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला तेच सांगेल की माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा अँड काहीतरी करा पण करा. आणि मला एकदम मिलियनमध्ये घेऊन जावा. आणि माझी क्लॅरिटी एकदम बंडल आहे, हे मला सुद्धा माहिती आहे की माझ्याकडे मोबाईल चांगला नाही आहे, पण चालायचं काय आहे, मी तुम्हाला काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्ही पण ते प्रयत्न करत राहा आणि बघत राहा आणि मला तुम्ही भरभरून प्रेम द्या. तुमचा हा छोटासा भाऊ, आपला छोटासाच आहे मी, जास्त माझी काही सबस्क्राईब नाही असतील काय 500-600 रुपये. तर अशा प्रकारे आता फायनली आम्ही आमच्या मिशनवरती पोहोचलेलो आहे. आणि हा आहे ना हा सागोत्या, मी त्याला घेऊन आलो का तो मला घेऊन आला का माहीत नाही, पण ह्याच्या पुढंच आम्हाला यो पुढं ना मी मागं हा 10 ठिकाणी फिरवतोय. मला काय भाडा परवडलेला नाही आहे, पण तरी पण यावं लागतं. आणि हा त्याचा पॅटर्न एकदम थर्ड क्लास. माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि साबल 4 रन नाही होत ना, तर तुमची काय असेल ती बॅग लवकर काढून घ्या. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आताच मी इथं माझा ब्लॉग संपवतोय, कारण की मला जायचं आहे आता पनवेलला आणि मी पनवेलला चाललेलो आहे. तर आता इथं आलेलं आहे ते संडासाचा दरवाजा <laughs> संडासाचा दरवाजा लावलेला आहे गोलू शाहू. तर थोड्या दिवसामध्ये हा ब्लॉग तुमच्यासाठी येणार आहे. तर तो दरवाजा बघितला त्यांनी, मीच आणला माझ्या रिक्षानी. तर हा आहे ना एक नंबरचा थर्ड क्लास आहे, काय बोलून फायदा नाही, बोलण्याला काय अर्थ नाही, पण चालायचं. घर घर फिरले की घराचे वाशे पण फिरतात. तर चला, नको जाऊ दे, नको मी चाललो. तर हे बघा, हे आतमध्ये मला वाटतं यांचं वाजवण्याचं सामान इमान आहे. तर सुंदर असं वाजन तरी दिसत. अरे बापरे, ट्रॉफ्या बघा, प्रकाशनगरकडं पण एवढ्या ट्रॉफ्या नसतील तेवढ्या ट्रॉफ्या यांनी मारल्यात. हे बघा ट्रॉफ्या बघा किती मारलेले आहे त्यांनी. जय हनुमान क्रिकेट संघ टेंबेवाडी तृतीय, सुंदर अशा ट्रॉफ्या मारलेल्या आहेत. हे बघा, प्रकाशनगरकडे पण एवढ्या ट्रॉफ्या नसतील एवढ्या ट्रॉफ्या यांनी मारल्यात. तर चला आता मी माझा ब्लॉग इथंच एंड करत आहे, आणि कारण की आता मला जायचं आहे पनवेलला. तर चला गाईज, बाय, चलो बाय गाईज. हां.